नमस्कार मित्रांनो, मनोरंजन क्षेत्रात सध्या लग्नसोहळ्यांचा अक्षरशः पाऊसच पडताना दिसतो आहे. एकामागोमाग अनेक अभिनेत्री नव्या आयुष्याची सुरुवात करत आहेत. प्रत्येक आठवड्यात कुणाच्या तरी साखरपुड्याच्या तर कुणाच्या तरी हळदी मेहंदीच्या फोटोंनी सोशल मीडिया गाजत असतो आणि आता त्याच यादीत आणखी एका लोकप्रिय अभिनेत्रीचं नाव झळकत आहे. होय मित्रांनो, अलीकडेच चर्चेत आलेली एक अभिनेत्री सध्या आपल्या हळदी समारंभामुळे चर्चेच्या केंद्रस्थानी आली आहे. चला पाहूया नेमकं काय प्रकरण आहे. बिग बॉस मराठी या लोकप्रिय रियालिटी शोमधून प्रेक्षकांच्या मनात खास स्थान मिळवलेली रुचिरा जाधव गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर गाजते आहे. नुकतेच तिच्या हळदी समारंभाचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले. हे फोटो पाहताच चाहत्यांमध्ये उत्सुकता निर्माण झाली. अनेकांना वाटले की रुचिरा खऱ्या आयुष्यात लग्न करत आहे का? फोटोंमध्ये ती पिवळ्या रंगाच्या पारंपरिक लहंग्यात खुलून दिसत आहे. हसतमुख चेहरा, फुलांनी सजवलेली सजावट आणि आजूबाजूचा आनंदी माहोल हे सर्व पाहून चाहते अक्षरशः भारावून गेले. रुचिराने फोटोसोबत मै कई तू तेरे भी प्यार में बसते असा कॅप्शन शेअर केला आणि त्यावर चाहत्यांनी कमेंट्सचा वर्षावच केला. काही चाहते अभिनंदन रुचिरा, नव्या आयुष्याच्या वाटचालीसाठी शुभेच्छा अशा कमेंट्स करत होते, तर काही जण आता लग्नाची तारीख कधी असा प्रश्न विचारत होते. तिच्या या फोटोंना हजारोंच्या संख्येने लाईक्स आणि शेअर्स मिळाले. मात्र इथे खरी गंमत अशी आहे की रुचिरा प्रत्यक्ष आयुष्यात लग्न करत नाहीये. हे सगळं दृश्य तिच्या सध्या सुरू असलेल्या मालिकेतील कथानकाचा एक भाग आहे. ती सध्या तुझ्या माझ्या मिटवा या मालिकेत लावण्या ही भूमिका साकारते आहे. या मालिकेत लावण्या आणि अर्णव यांचे लग्नसोहळ्याचे प्रसंग प्रेक्षकांसमोर येणार आहेत. मालिकेच्या कथानकात या लग्नाचे विशेष एपिसोड शूट करण्यात आले असून त्याचेच फोटो सोशल मीडियावर पसरले आहेत. ही गोष्ट समजताच काही चाहत्यांनी दिलासा घेतला, तर काहींनी अरे बापरे, आम्ही तर खरंच लग्न होतंय असं समजून बसलो होतो अशा मजेशीर कमेंट्स केल्या. तर मित्रांनो, तुमचं काय मत आहे? तुम्ही तुझ्या माझ्या मिटवा ही मालिका पाहता का? मालिकेतील हे लग्नाचे एपिसोड पाहण्यास तुम्ही उत्सुक आहात का? तुमचे विचार आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.